श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आम्ही भुईमुग पेरतोय, भुईमुग. ह्या ओपा आम्ही टोकनला. आता तो ओपा बाकी आहे. दोन ना? आई काहीतरी तीळ घालतायत, पांढरे तीळ टाकतायत. नाही, धने, कोथिंबीर, कोथिंबीर.
वटाणे हे करायच्या आधी मका टाकला असता.
आता आमचं गवत काढून थोडं झालं, तर भुईमुग झाला की परत गवत आला. ह्या ओपा टोकून झालाय. आराम करतायत, आराम. आराम हराम आहे. चला कामाला. लवकर.
टोकनला काय टोकनला ते कोणी सांगायचं?
सांगितलं की आता भुईमुग टोकनला.
भुईमुग टोकनला.
चार आणि भाग जास्ती आहे.
काय टोकनला?
आ.
चार आणि ओपा जास्ती आहे त्यांच्या.
भुईमुग टोकनला सांगितलं ना. हे ओपा झालाय. ते दोन बाकी आहेत, एक आणि दोन. तिकडे मका. ते हे लावायचं ना बाबा?
हा.
पावडर काय?
मला आता काहीच नाही, गपच करायचं.
हे आता कोथिंबीर काय बसणार वाटतं. हे टाकली कोथिंबीर बाबा.
कसली कोथिंबीर विकाय जाते? गेल्या वर्षी उगवलेली ना जास्त?
पुरं सगळ्या ओप्यातनी कोथिंबीरच होती, नुसती कोथिंबीर दिसते.
मग गावात विकाय जायला पाहिजे.
हातात भर लांब नुसती.
10-10 रुपये.
रुपयाने घेत नव्हती ती.
मग?
10 रुपयाने.
<laughs> हे मक्का आहे, मक्का.
हॉटेलवाल्यासनी द्यायला बरी आहे कोथिंबीर.
मक्का पेरला आम्ही. हा.
नाही बाबा.
मस्त गार वाटते ना रान.
हॉटेलवाल्यासनी नेऊन द्यायची, घ्या बाबा म्हणायचं. काय द्यायचं ते घ्या.
तर आम्ही काय काय पेरलंय ते तुम्हाला उगवलं की सांगणार दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आणि सांगितलेलं पण आहे मी. याला आम्ही पावडर लावून ठेवलंय.
तू महिन्याभरात.
ही पावडर किटाणू म्हणजे कीड लागू नये म्हणून भुईमुगाला. पांढरे तीळ पण पेरले आईने, मातीमध्ये मिक्स केले. चला मी दाखवते कसं टोकन त्यात ते.
त्याला त्याला
मलाच येत नाही तरी पण दाखवते.
मांजर गुजावर धरले.
तर ह्या आहेत सऱ्या, अशा ह्या सऱ्या आहेत.
त्या टाकून करणार नाचलो ते धरायचं नाही ते जाऊन धर तिथं.
दिसत आहेत का मोबाईलमध्ये? माहीत नाही तुम्हाला दिसतात का नाही, मी दाखवते.
हा.
तर ही उभी आहे, इथून आहे.
दोघं भांडतायत. ते दाखवते. असे दोन घ्यायचे आणि असं टाकायचे आणि असं मिटून टाकायचं. नंतर मग पाणी द्यायचं. तर हातांची सालटे गेलीत उकरून असं. लई कडक माती आहे. तर ह्या दोन सऱ्या आता मी धरल्यात. अंदाजपैकी टाकायचं. आठवण नाही राहिली तर पुढच्या याला असं टाकून ठेवायचं. माझ्या तर लक्षातच राहत नाही, म्हणून मी तसं सांगते तुम्हाला. असं. ते मुजवायचं असं. हातांची सालटे गेले, रक्त आले माझ्या हाताला. बघा शेतकऱ्याचं काम, रक्त येईस्तोवर लागलं. ही माती आहे ना, ही कडक लई. तर इकडे बाजूनी हे पांढरे तीळ पेरलेत आणि मधून धने अर्धे अर्धे, कोथिंबीर, मधूनच धने आहेत वाटतं, नाही का? इथं धन आहे, दिसतोय. <laughs> नंतर हे देऊन झालं की लावून झालं की पाणी, टोकणून झालं की पाणी द्यायचं ओप्याला. मग भुईमुंग आला की मी व्हिडिओ पूर्ण बनवणार आहे. आम्ही काय काय पेरलं, काय काय टाकलं, काय काय उगवलं त्याचं, काकडी वगैरे सगळं पेरलंय. बघूया. चला, बाय सर्वांना. ही अशी नांगरी वडायची असते भुईमुंग पेरताना, तेव्हा सऱ्या होतात. आणि मग ह्याच्यात भुईमुंग टोकणायचा, म्हणजे शेंगदाणे असं वडायला लागतं.
वारा सुटलाय चांगला गार गार. आज बकरी शांत बसली. दरवाजा खोला की वरट.
तिच्या डोळे दोन्ही.
आता हे दोन ओपा आम्ही तयार केले, झालं. आता एक बाकी आहे.
ते पाताळ फाटलेला ते बांधले ना. सोडून.
किती मेहनत आहे. भुंगा आहे. पंख्यासारखा आवाज येतोय, पंख्या.
हॅलो, तर बघा फायनली आमचा भुईमुग आलेला आहे. आणि आम्ही कसा लावला तो टोकनलाय तो पण तुम्हाला व्हिडिओ बघा पाहायला भेटेल आज. तर बघा किती छान आलाय. तर मी व्हिडिओ अपलोड करते, तो तुम्ही नक्की पहा. एक शेतकऱ्याची मेहनत कशी असते. लाईक शेअर सबस्क्राईब करा चॅनलला आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. तर बाय.